ज्या दिवशी पण मी डोसा बनवायचं ठरवते ना, त्या दिवशी सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण फिक्स असतं की डोसा, चटणी आणि त्यासोबत बटाट्याचं भरीत बनणार. डोसा म्हटलं की रामचा आणि माझा तर अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. आम्ही दिवसाला तीनदा म्हणलं तरी जेवणात डोसा आणि सोबत चटणी घेत असतो. आणि डोस्याची जी काही चव येते ना घरगुती बनवल्यानंतर, ती तर अप्रतिमच असते. आता त्याबद्दल मी कायच सांगू. तर येस, हाय एव्हरीवन, मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मी डोसा बनवायला घेतला होता आणि जवळजवळ खूप दिवसानंतर मी डोसा बनवत आहे. गेले पाठीमागचे 2 आठवडे डोसा काही बनवण्यात आलाच नाही, कारण की कामाचा लोड आणि बाकी हे सर्व गोष्टी असल्या ना की असं वेगळा काही नाश्ता बनवायचा म्हटलं ना की वेळच भेटत नाही. तरीसुद्धा रोजच्या जे काही आपलं शेड्यूल आहे त्यामधून थोडासा वेळ काढून चांगला जर नाश्ता केला ना सकाळच्या वेळेस, तर जास्त काही दुपारची भूक पण लागत नाही. आणि जरी बनवायचं म्हटलं तरी मग खिचडी भात वगैरे असं काहीतरी बनवलं ना की रामचं आणि माझं दोघांचंही काम होऊन जातं. कारण रामसुद्धा आता बऱ्यापैकी सर्व वरच्या ज्या काही गोष्टी असतील आमच्या खाण्यामधल्या त्या खात असतो, त्यासुद्धा मी थोड्याशा घालते, पण माझं थोडंसं काहीतरी मन समाधान होत नाही. असं वाटतं काहीतरी सेमी सॉलिड त्याला खाऊ घातलं ना त्याचं पोटसुद्धा चांगलं भरेल आणि जास्त काही त्रास देणार नाही. तर नेहमीप्रमाणे जे काही आपलं रोजचं काम असतं, कपडे वाळवण्याचं किंवा घर साफ करण्याचं, ते सर्व काम करते आणि त्यानंतरच मी शिवणकाम करायला बसते. आता रोजच असं शेड्यूल होईल हे पण काही फिक्स नसतं, कधी कधी रुटीनमध्ये चेंजही होतो. दुपारच्या वेळेस क्लास असतो, त्यामुळे त्यांनासुद्धा मला 2 तास द्यावेच लागतात. ते क्लास वगैरे आवरल्यानंतर मग मी माझं शिवणकामचं जे काही काम असेल ते घेते. कधी संध्याकाळच्या वेळेस करावं लागतं, कारण की दिवसभर माझा वेळ कसा जातो ना हेच मला कळत नाही. कधीतरी मी शिवणकाम करायला बसले ना, नेमकं कोणीतरी कस्टमर येतं, त्यामुळे आल्यानंतर त्यांनासुद्धा बोलावं लागतं, त्यांचं काम पाहावं लागतं, काय चेंजेस वगैरे असेल ते सुद्धा त्यांना विचारून घ्यावं लागतं आणि त्यानंतर काम करायला घेते. पण आज ठरवलं की क्लास जरी थोडासा लेट झाला तरी चालेल, पण आज जे काही शिवणकाम आहे ते आवरून घ्यायचं, कारण की कस्टमरलासुद्धा देण्यामध्ये खूप जास्त लेट होतं आहे. सुरुवातीचे काही दिवस असं होतं की मी वेळेवर काम कंप्लीट करून त्यांना वेळेच्या आधीच द्यायची, पण आता असं होत नाही, कारण की कामाचा लोडसुद्धा वाढलेला आहे आणि क्लास आणि बाकी घरातली कामं यामध्ये सुद्धा वेळ जातो. आता जो दुसरा ब्लाऊज शिवायचा होता, म्हणजे दोघी मायलेकींचाच ब्लाऊज होता, तर त्यांचं मी सोबतच शिवणकाम करायला घेतलं होतं. त्या बोललेल्या की आईचा आधी द्या आणि नंतर माझा दिला तरी चालेल, पण म्हटलं ठीक आहे, एकाचा द्यायचा आणि एकाचा ठेवायचा, त्यापेक्षा दोन्ही ब्लाऊज देते. एक कट करून ब्लाऊजला ठेवला, ज्याचं जे काही कॅनॉस वगैरे कट करायचं होतं, कारण दोन्ही डिझायनर ब्लाऊज होते. एकाच्या स्लीव्जला आणि बॅक साईडला दोन्ही डिझाईन होत्या आणि दुसरं जे कस्टमर होतं त्यांच्या फक्त बॅक साईडला डिझाईन करायची होती. त्यांनी डिझाईन वगैरे ऑलरेडी पाठवलेली होती मला, त्यानुसारच मी ते कटिंग वगैरे करून घेते. आणि एकदा ब्लाऊज कट करून ठेवला ना, शिवायला जास्त वेळ लागत नाही, फक्त डिझाईन वगैरे असेल तर मला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण की नवीन डिझाईन असेल तर व्यवस्थित पाहून करावं लागतं. आणि हा जो ब्लाऊज मी कट करत होते तो 2 कलरमध्ये ब्लाऊज होता, एक पिंक आणि असं थोडंसं केशरी कलरमध्ये त्याचं कॉम्बिनेशन होतं, तर त्याला साजेल असं डिझाईन झालं पाहिजे होतं आणि थोडासा विचार करून कटिंग करावं लागतं आणि यामध्ये माझा बराच वेळ गेला. नाही म्हटलं तरी अर्धा तास मी हे ब्लाऊजचं कटिंग करत होते, कारण की खूप जास्त कन्फ्यूज होते. त्यांना स्लीवची डिझाईनसुद्धा कमी करायची नव्हती आणि पॅचवर्कसुद्धा पाहिजे होतं पाठीमागे. आता पॅचवर्क करायचं म्हटलं की एक्स्ट्राचा कपडा लागतो, त्यासाठी तेच इथे मी नियोजन करून घेत होते. तरी पण मी स्लीव्जमधला थोडासा कपडा बाजूला काढला, कारण की पॅचवर्क करण्यासाठी मला काही ऑप्शनच नव्हता. पण बरं झालं, फायनली जो काही ब्लाऊजचा लुक आला तो खूप जास्त सुंदर आला आणि कस्टमरने तर खूप जास्त तारीफसुद्धा केली. त्यांना ब्लाऊज पण खूप जास्त आवडले आणि फिनिशिंग वगैरे सुद्धा आवडली. तर त्या अशा बोलत होत्या, तर असं छान वाटतं कोणी कस्टमर येऊन आपली जर असं तारीफ वगैरे केली ना, आपल्या शिवणकामाला सुद्धा हुरूप येतो. आणि कोणतंही काम असो, समोरच्याने जर आपलं कौतुक केलं ना तर ते काम करायला खूप जास्त छान वाटतं. तसंच रोज माझं होतं, कोणी ना कोणी कस्टमर येऊन छान बोलतं, एवढे ॲडजस्ट वगैरे करता, काम करता, हे ऐकलं ना मला अजून काम करण्याचा हुरूप येतो. तर असो, जे काही डेलीचं काम आहे ते तर करतच राहते. आता इथं ब्लाऊजचं कटिंग करतच होते, सोबतच एक कस्टमर आपले आले, म्हणजे फ्रेंडच आहे, दोघीजणी होत्या, त्यांनी त्यांचं काम दिलं. त्यानंतर थोडंसं बोलणं झालं आणि त्यानंतर ते गेल्यावरती परत मी माझ्या कामाला लागले. कारण की कस्टमरसोबत बोलता बोलता कधी कधी काम करावं लागतं, कारण की जर ते काम तसंच राहिलं ना मग कधी कधी अर्जंट काम असलं की खूप जास्त धांदल उडते. त्यासाठी कस्टमर जरी आलं तरी थोड्या वेळ बोलते आणि त्यानंतर जे काही काम असेल ते करायला सुरुवात करते. कारण राम जेवढं झोपेल तेवढा माझ्याकडे जास्तीत जास्त वेळ असतो आणि त्या वेळामध्ये माझा एक ब्लाऊज शिवून कट करून झाला पाहिजे असं माझं टार्गेटच असतं. कधी कधी 3-3.5 तास झोपतो, पण कधी कधी लेटसुद्धा होतं. तर आता एक महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. गेले पाठीमागच्या 2 का 3 व्हिडिओच्या आधी एक कमेंट होती आणि बहुतेक असे ओळखीचेच असतील ज्यांनी की ही कमेंट केलेली आहे की फार्मसिस्ट असून तुमच्यावरती शिवणकाम करण्याची वेळ आली. ज्यावेळेस मी इंट्रो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मी सांगितलं होतं की माझं जे प्रोफेशन आहे ते फार्मसिस्ट आहे, पण तरीसुद्धा मी शिवणकाम करते. तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, जे फार्मसीमध्ये मी पेमेंट मिळवत होते, म्हणजे 2019 साली मी जे काम करत होते जॉबचं, तर त्यावेळेस जेव्हा माझी सॅलरी जी होती ना ती सॅलरी आता मी 15 दिवसालाच कमवते शिवणकाम करून. आणि जर असं महिन्याचं टार्गेट धरलं तर त्या सॅलरीच्या दुप्पट पैसे मी आता महिन्यालाच कमवते. त्यामुळे तुम्ही जॉब करा किंवा बिझनेस करा यामध्ये काही फरक पडत नाही. आता जे मेडिकल शॉप चालवतात त्यांचासुद्धा तो बिझनेसच आहे आणि पैसे कमवण्याचा तो एक सोर्सच आहे. तसंच शिवणकाम हे सुद्धा पैसे कमवण्याचा एक सोर्सच आहे आणि शिवणकाम करणाऱ्याला लोक इतके कमी का समजतात मला ते काही कळतच नाही. जशी पार्लरची तुम्हाला गरज आहे, फार्मसीची गरज आहे, तशी शिवणकाम करणाऱ्या शिंपीची सुद्धा तुम्हाला गरजच आहे. शिवणकामसुद्धा या आवश्यक गोष्टींमध्येच मोडतं, कारण की बरेच सण झाले, इतर सर्व ज्या आपल्या पारंपरिक गोष्टी आहेत त्यामध्ये आपल्याला ब्लाऊज किंवा ड्रेसेस वगैरे तर घालायचेच आहेत ना. आणि वस्त्र हा तर आपला जीवनावश्यक गोष्टींमध्ये मोडणारा एक विषय आहे, तर याची आपल्याला गरजच आहे. खूप सारे टेलर आहेत, पण असा कोणताही टेलर नाही की जो कमवत नाही. खूप सारे टेलर आहेत, त्यांना जो काही पैसे कमवण्याचा सोर्स आहे तो हाच आहे. त्यामुळे त्यांचा हा जो काही व्यवसाय आहे तो त्यांना करणेच आहे. तसंच हा मी निवडलेला आहे. आता हा माझा काही बिझनेस नाही, ही माझी आवड आहे आणि ती आता मी बिझनेसमध्ये कन्वर्ट करून घेतली. आणि हे जे काम आहे ना ते मला सुरुवातीपासूनच खूप आवडतं, त्यामुळे मी असं दमल्यासारखं कधी फील करत नाही. आणि दमले तरी दुसऱ्या दिवशी मी जो काही माझा आधीच्या दिवसाचा वेग होता त्यापेक्षा दुपटीने काम करते आणि हे काम मला आवडतं सुद्धा. तर I hope की तुमच्या लक्षात आलं असेल की माझ्या फिलिंग्स आणि मला काय सांगायचं आहे ते. तर असो, बोलणारे बोलत राहतात, आपण आपलं काम करत राहायचं. तर शिवणकाम जे आहे ते आवरलं आणि त्यानंतर आता कपडे वॉश करायचं मी इथे काम केलं. कारण की सकाळी काय झालं, ज्यावेळेस मी ब्लाऊज अर्जंट असेल ना त्यावेळेस ब्लाऊजचंच काम करते, बाकी घरातलं थोडंसं काही काम राहिलं म्हणजे कपडे भांडी वगैरे तर थोडं साईडला ठेवते. तसं तर मला काम करावंच वाटत नाही, जर घरातलं काही काम पेंडिंग असेल ना माझं सारखंच ते लक्षात येत राहतं, त्यामुळे जे काही घरातलं काम असेल ते आधी कंप्लीट करते. आता 4 वाजले होते, एका बाजूला चहा ठेवला आणि त्यानंतर इथे कपडे वॉश करून घेतली. गॅलरी जी आहे ती सुद्धा वॉश करायची होती, पण ती आता मी वरच्यावरच क्लीन करून घेतली, कारण की एवढा वेळ नव्हता. नंतर परत एक ब्लाऊज कट करून ठेवला होता, जो की आधी तुम्हाला मी दाखवला, तो सुद्धा मला शिवायचा होता. तर म्हटलं कपडे वॉश करते आणि 4-4:30च्या दरम्यान मी डेली चहा घेत असते, कारण की मला ती सवय लागलेली आहे. आणि सकाळचा चहा जो आहे तो माझा कंपल्सरी फिक्स असतो, संध्याकाळचा कधी कधी स्किप होतो, कारण की तेवढा वेळसुद्धा कधी कधी आता मला भेटत नाही की चहा करून निवांत बसावा आणि चहा घ्यावा, कारण की रामसुद्धा त्यावेळेसच नेमका उठतो, पण आज झोपलेला होता, तर माझी कामं जी आहे ती आरामशीर चालू होती. आता इथे ब्लाऊज जो अर्जंट मला द्यायचा होता तो सुद्धा शिवून झाला होता, फक्त त्याला काच बटन करायचे राहिले होते आणि काच करायचा थोडासा कंटाळा येतो, त्यामुळे मी ते थोडंसं काम मागं ठेवते. पण हा ब्लाऊज द्यायचा होता तर म्हटलं चला पटकन करून घेते. आणि त्यावेळेससुद्धा कस्टमर आलेलं, त्यांच्यासोबत सुद्धा बोललेली. म्हणजे हा जो दिवस होता ना तो असा होता की दिवसभर 4 ते 5 कस्टमर येऊन गेले आणि त्यांचं जे काही काम आहे ते पाहण्यामध्ये माझा इतका वेळ गेला ना, आज दिवसभर फक्त एकच ब्लाऊज झाला होता आणि जो कट करून ठेवला होता तो मी संध्याकाळी शिवला, कारण की त्या दिवशी ना इतकी घाई गडबड झाली की एकसुद्धा काम माझं व्यवस्थित झालं नाही. आणि एक दिवस असं होतं की म्हणजे डेली 1 ते 2 कस्टमर तरी येतच राहतात, त्यामुळे 1 तास तर धरून चालायचा की दिवसातले 1 तास माझा असा जातो. आता हे ब्लाऊज शिवून त्याचं जे काही काम आहे ते आवरून घेतलं आणि त्यानंतर आता मशीन थोडीशी वरच्यावर क्लीन करून घेते, कारण सेकंड ब्लाऊज शिवायचा म्हटला की मी परत मशीनला ऑइलिंग वगैरे करून घेते आणि त्यानंतर शिवायला सुरुवात करते, तेव्हाच मशीन जी आहे ती स्मूथ चालते. जे मशीनचं आपलं ज्यामध्ये मी सर्व स्टोरेज करते ना, म्हणजे धागा दोरे वगैरे असेल त्यामध्ये राम कधी कधी कोणत्याही गोष्टी आणून ठेवतो. आधी पाहिलं असेल तुम्ही की एक चमचा स्पून त्याने त्यामध्ये आणून ठेवला होता, तर तो मी इकडे किचनमध्ये घेऊन आले आणि त्यानंतर आता माझ्यासाठी इथे चहासुद्धा ठेवला. चहा घेतला ना की ते एक एनर्जी बूस्टरच वाटतं मला, एकदम कामाला मला अशी मदत होते आणि माझं कामसुद्धा पटपट होतं आणि एनर्जीसुद्धा येते, कारण की घर पण सांभाळायचं आहे, रामला पण सांभाळायचं आहे, शिवणकाम पाहिजे, सोबत क्लास दुपारी 2 तास मी ठेवलेला असतो आणि क्लासमध्ये इतकं मी म्हणजे जीव तोडून शिकवत असते, अगदी बेंबीच्या देठापासून तुम्ही म्हणू शकता. तर त्यावेळेस मला एनर्जी तर पाहिजे. आता आधीची जी बॅच होती मी आणि 2 लेडीजचेच मी बॅच घेते कधी पण, कारण की एवढा स्पेस पण नाही घरामध्ये, 2 लेडीजला आरामशीर मला शिकवता येतं आणि त्यांच्याकडे लक्षसुद्धा देता येतं.
तर आपली ही आता चौथी बॅच आहे, ज्यामध्ये 2 एनरोलमेंट झालेत आणि ते एकाच सोसायटीमधून बिलॉंग करतात, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. त्यांनासुद्धा परफेक्ट शिकून होतं आणि 2 तास दुपारचे ते बसतात. त्यांचेसुद्धा लहान मुलं आहेत, त्यामुळे राम त्यांच्यासोबत थोडासा खेळतो आणि कधी कधी त्राससुद्धा देतो. आता कालपासूनच त्यांचं सुरुवात झाली, म्हणजे कालच फर्स्ट डे होता. तर जे कम्फर्टेबल असतील, आधीचे जे काही बॅच झाल्या आपल्या 3, तर त्यावेळेस ते काही कम्फर्टेबल नव्हते, त्यामुळे त्यांना काही मी व्हिडिओमध्ये घेतलं नाही किंवा क्लासचंसुद्धा काही बाकीचं दाखवलं नाही. इथून पुढे जर पॉसिबल झालं तर दाखवेल. आता नेक्स्ट जी आपली बॅच आहे ती जानेवारीमध्ये असेल आणि 2च मी ॲडमिशन घेत असते. मला त्यांच्याकडे चांगलं लक्ष देणंसुद्धा आहे, कारण की आपण त्यांच्याकडे मोबदला घेतो, त्यामुळे त्यांना काम देणंसुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. आणि जेवढं आपण नॉलेज त्यांना देऊ तेवढं आपलंसुद्धा वाढत जातं. त्यामुळे आणि मला थोडीशी शिवणकामसोबतच अशी शिकवण्याची सुद्धा खूप जास्त आवड होती, कारण कॉलेजमध्ये वगैरे आपले जे काही टीचर्स डे वगैरे सेलिब्रेशन होतात त्यामध्ये सुद्धा मी आवडीने भाग घ्यायचे आणि मला आवडतंसुद्धा. तर तीच एक छंद जो होता तो आता कुठेतरी कंप्लीट होत आहे. त्यामुळे हे जे काम आहे माझं स्टिचिंगचं, यामध्ये खूप जास्त मी सॅटिस्फॅक्शन किंवा माझं जे काही मन समाधान आहे ते खूप जास्त आहे. त्यामुळे मला हे काम आवडीने करायलासुद्धा आवडतं. आता हे सर्व जे काम मी करते आणि व्हिडिओचं एडिटिंग वगैरे यामध्ये सुद्धा माझे 3 ते 4 तास कसे जातात हे मला कळत नाही. पण व्हिडिओचं एडिटिंग जे आहे ते आता मी बहुधा तरी सकाळचंच करते, कारण थंडीचे दिवस आहे. राम छानपैकी झोपतो सकाळचं 9पर्यंत, त्यामुळे 7ला हे गेल्यानंतर 7 ते 9 यामध्ये मी एडिटिंग करून घेते आणि त्यावेळेस व्हिडिओ वगैरे जे असेल त्याचं जे काही अपलोडिंग वगैरे आहे ते सुद्धा काम पाहून घेते, जेणेकरून की व्हिडिओसुद्धा वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर खूप सारे कष्ट असतात घरातलं काम करून हे बाकीचं सर्व आपल्याला करायचं असतात. लहान मुलं वगैरे जरी नसेल, थोडेसे कळते असेल तरीसुद्धा हे काम करणं खूप सोपं आहे. पण आता राम जो आहे त्याला बोलण्याची भाषा तर कळते, पण कधी कधी रागवलं वगैरे तर कळत नाही. कधी कधी त्याच्यावरती ना मला खूप जास्त ओरडावं लागतं, कारण की नको ते हट्ट तो करत असतो. कधी कात्री घेऊन पळतो किंवा तसं तर शिवणकामाच्या वस्तूला एवढं तो काही हात लावत नाही. पण आता त्याच्या मूडावरती डिपेंड आहे, त्याचा मूड कसा आहे त्यानुसार तो वागतो. तर असो लहान मुलं आहे त्यांनासुद्धा आपल्याला पाहावं लागतं, त्यांना पाहूनच बाकीच्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. आणि घरामध्ये दिवसभर मी एकटीच असते, त्यामुळे तो माझ्यासोबतच खेळणार बोलणार, दुसरं इथे कोणी नाही. आणि खेळण्यासोबत खेळून तरी तो जास्त काही वेळ खेळत नाही. सकाळी संध्याकाळी मी त्याला थोडाफार मोबाईल देत असते पाहायला, कारण की मी मोबाईल घेतला हातात की लगेच त्याला तो पाहिजे असतो, त्यामुळे थोडासा त्यालासुद्धा मी पाहायला देते. तर असं असतं दिवसभराचं माझं बिझी शेड्यूल. कधी कधी रामला मशीनवरती बसूनसुद्धा शिवायला घेते, कारण की कधी कधी मी शिवणकाम करत असले ना तो खूप जास्त रडतो, नाहीतर वेगवेगळे हट्ट करतो की काही पाहिजे असेल तर त्यासाठी. त्याकरता मी त्याला माझ्याजवळच बसून घेते. आणि एक त्याची चांगली गोष्ट म्हणजे अजिबात मशीनला वगैरे कुठेही तो हात लावत नाही, निडलमध्ये सुद्धा बोट वगैरे घालत नाही. नाहीतर काही लहान मुलं मी पाहिलेले आहे अजिबातच शिवणकाम करून देत नाही किंवा त्रास जो आहे तो खूप जास्त देतात. पण रामच्या बाबतीत असं काही होत नाही, खूप जास्त शांत बसून तो त्याचं खेळत राहतो आणि मी माझं काम करत राहते.
तरी ते त्याचं चाललं होतं की मला खाली उतरव, कारण की मी त्याला खेळण्यासाठी काही दिलं नव्हतं. मग माझ्याकडे बॉबिन आणि जे काही पेनची रिफिल होती मी त्याला खेळायला दिली आणि त्याबरोबर बराच वेळ खेळला. माझ्या 2 साड्या पिको फॉलसुद्धा झाल्या आणि एक जे ड्रेसचं फिटिंग होतं ते सुद्धा करून झालं. ड्रेसचं फिटिंग करायचं म्हटलं ना की जास्त वेळ जातो, पण जर आपण ब्लाऊजचं काम वगैरे घेत असेल आणि बाकीचं जर काम नाही घेतलं तर कस्टमरलासुद्धा राग येतो, त्यामुळे त्यांच्या सोयीनुसारसुद्धा काहीही कामं घ्यावं लागतात. तर ते सुद्धा फिटिंगचं काम थोडंफार मी करत असते, त्यामध्ये बराच वेळ जातो. पण आता ठीक आहे, तो एक आपला पार्टच आहे जॉबचा, त्यामुळे मी ते सुद्धा करते आणि सोबत शिवणकामसुद्धा करते. आणि जे काही फिटिंगचं काम वगैरे असेल ना, तो असा थोडासा फावला वेळ भेटला ना त्यामध्येच मी करते. अगदी दिवसभराच्या घाई गडबडीमध्ये करत नाही, कारण की दिवसभर ब्लाऊज शिवला ना की बरं पडतं. दिवसाचे 2 झाले तरी ठीक आहे. संध्याकाळच्या वेळेस जरा कंटाळा येतो, त्यामुळे संध्याकाळचं काम थोडंसं मी अवॉइड करते. आणि आता मी ट्राय करते की 11, 11:30 जास्तीत जास्त 12पर्यंत मी झोपावं, कारण की सकाळचं 6, 6:30ला उठावं लागतं, यांचा टिफिन वगैरे बनवायचा असतो. जरी टिफिन वगैरे नाही बनवून झाला तर दुपारी 12:30च्या दरम्यान हे जेवण करायला येतात, त्यावेळेसुद्धा स्वयंपाक बनावाच लागतो. त्यामुळे दोन्ही गोष्टी ॲडजस्ट कशा होईल हे मी पाहते. आणि चांगली झोप झाली ना दुसऱ्या दिवशी आपण फ्रेश उठतो आणि कामाला एनर्जीसुद्धा येते. तर चला आता शिवणकाम वगैरे झालं, संध्याकाळचं जेवणाचं पाहते. संध्याकाळच्या जेवणामध्ये आज मी बनवलं होतं कोथिंबीरीचे थालीपीठ आणि टेस्ट वाईज खूप छान झाले होते, यांनासुद्धा आवडले. तर मस्त असे थालीपीठ बनवले, पण त्यामध्ये काही जास्त भागणार नव्हतं, त्यासाठी बाजूलाच मी आळूच्या वड्यासुद्धा बनवल्या, सोबत भाकरी बनवली होती. तर असा होता संध्याकाळचा बेत. रामसुद्धा माझ्या आजूबाजूलाच खेळत राहतो. बाकीचे जे काही भांडे खराब झालेले होते चहाचे वगैरे ते सुद्धा मी आत्ताच क्लीन करून घेतले, कारण की याआधी मला काही वेळ भेटला नव्हता. आता थोड्या वेळ रामसोबत टाईम स्पेंड करायचा, कारण की दिवसभर मी त्याला वेळ द्यायला होतच नाही, तो त्याचा खेळत राहतो आणि मी माझं काम करत राहते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस ना असं एक तासभर का होईना मी त्याला थोडंसं जवळ बसून त्याच्यासोबत बोलते, खेळते वगैरे, त्यामुळे त्यालासुद्धा चांगलं वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेस हे आले ना तर यांच्यासोबत मग तो एंगेज होऊन जातो, त्यामुळे मला जास्त काही त्रास देत नाही. तर असं दिवसभराचं रुटीन बिझी असतं. कधी कधी व्हिडिओ एडिट करायलासुद्धा वेळ भेटत नाही. संध्याकाळच्या वेळेस झोपतच असं डोळे झाकत झाकत व्हिडिओचं एडिटिंगसुद्धा करावं लागतं. पण आता ते सुद्धा करणंच आहे, कारण की आता आपला चॅनल खूप जास्त चांगला ग्रो होतो आहे, त्यामुळे त्याच्याकडे पण मी लक्ष देते. तर चला, होपसो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माझा पाहायला आवडला असेल आणि जे कोणी कमेंट वगैरे केले होते त्यांनासुद्धा माझं चांगल्यापैकी उत्तर भेटलं असेल आणि मी माझ्या सोप्या चांगल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला असो, जे काही कोणाचे मत असतील ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशा छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करत जा, जेणेकरून की मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लगेच पाहता येईल.